परंतु माझे आज प्रकाश आंबेडकर साहेब आणि राजू शेट्टी साहेब यांच्याशी बैठक आहेत आणि त्यानंतर मी 1-2 दिवसात माझा अंतिम निर्णय जाहीर करेन. माझे काही स्वप्न घेऊन मी माढ्यासाठी या मैदानात उतरलो होतो. त्या स्वप्नांचं जर यथायोग्य समाधान होणार असेल तरच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या उमेदवाराच्या प्रचारात राहीन, अन्यथा वेगळा मार्ग निवडून निवडणूक जिंकून येण्याचा मानस आहे. त्यामुळं जिंकून येण्यासाठी लागणारी मतदारांची संख्या होत असेल तर त्या पद्धतीनं पुढे जाण्याचा माझा मानस आहे.
तर मग आता काम कुणाचं करणार तुम्ही? ती तयारी दर्शवली आहे.
नाही, अजून मी स्वतःच उभं राहणार आहे हे माझं अजूनही ठाम मत आहे. त्यामुळं अजूनही कोणाचं काम करायचं यावर काही निर्णय झालेला नाही.
काल जयंत पाटलांबरोबर तुमची बैठक झाली, काय बोलणं झालं? आज तुम्ही पवारांना भेटलात, काय बोलणं झालं?
जयंत पाटील साहेबांनी कोणत्या परिस्थितीमध्ये धैर्यशील MohitePatil यांचा निर्णय झाला याची मला कल्पना दिली. त्यांच्या बाजूनं ते बरोबर आहेत. प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी जो काही निर्णय घेतला तो त्यांच्या नजरेतून बरोबर आहे, परंतु मी लोकांच्या नजरेतून लोकांबरोबर भेटलो होतो, फिरलो होतो. लोकांना काय अपेक्षित आहे ते मला माहीत होतं आणि मला असं वाटत होतं की माझ्या सारखा निर्णय होईल आणि मला तिकीट मिळेल. परंतु प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांना जे योग्य वाटलं तो निर्णय त्यांनी केला. Sharad Pawar साहेबांनी माझ्याबद्दल संपूर्ण माहिती घेतली. माझं Madha loksabha मतदारसंघामध्ये उभं राहण्याचं कारण काय आहे, माझं काय विजन आहे, माझे काय स्वप्न माढा मतदारसंघासाठी आहेत, त्याची माहिती Sharad Pawar साहेबांनी घेतली. ती कशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण करता येतील याबद्दल सविस्तर आमची चर्चा झाली. तर तरीही थोडंसं 2 दिवस आणखी मला प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टी यांच्याशी बोलून मगच मी अंतिम निर्णय माझा जाहीर करेन.
दोघांशी वेगळी वेगळी चर्चा करणार आहे.
हो, दोघांची वेगळी चर्चा होईल.
म्हणजे पर्याय दोन आहेत तुमच्या समोर, वंचित आणि शेतकरी संघटना,
दोन आहेत किंवा दोन्ही एकत्रही आहेत.
दोन्ही एकत्रित. आणि भेट कधी होणार आहे? वेळ घेतली, टाइम
वेळ घेतलेली आहे. आज रात्री किंवा उद्या सकाळी भेट होईल.
कुठे भेटणार? पुण्यात, मुंबई?
अकोला,
ओके. आणि शेट्टी साहेबांना?
इचलकरंजी. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.